बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, हा संदेश बाळूमामांनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुमच्यासाठी मौल्यवान असलेली गोष्ट तुम्ही गमावू शकाल. मामा म्हणतात, आयुष्यामध्ये कधी कधी शांत राहणे, काहीही न बोलणे हे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. सर्व काही माझ्यावर सोपवा आणि तुमच्या जीवनातील एकही मिनिट तुम्ही चिंतेमध्ये घालू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर का तुम्हाला जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर मामांच्या पाऊलखुणांचे निरीक्षण करा. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात आपण किती वेळा हरलो आहे याने काहीच फरक पडत नाही, कारण मामांची प्रचंड शक्ती पाठीशी असताना एक दिवस विजय हा होणारच हे निश्चित आहे. मामा म्हणतात, आयुष्यात अडचणी आल्या म्हणून दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका ही चांगल्या कलाकारांनाच दिल्या जातात. कोणाला किती खोटं बोलता, कोणाला किती फसवलात, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला कधीही खोटे बोलू शकत नाही आणि फसवू शकत नाही. तुमच्या सर्व कर्माचा लेखाजोखा मामांकडे असतोच. म्हणून जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा की चांगल्या कर्माचं फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा की चांगलं कर्म करण्याची वेळ आली आहे. मामा म्हणतात, जीवनात नेहमी रागावर नियंत्रण ठेवा, रागामध्ये चुकीचे बोलू नका. मूड चांगला होतो आणि राग निघूनही जातो, पण बोललेले शब्द परत येत नाहीत. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाहीत, तर त्यासाठी प्रचंड कष्टाचा डोंगर उचलावा लागतो.
सहमत असाल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि होय मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आपल्याला या जगात दुःख देणारे कमी नाहीत हे जितकं सत्य आहे तितकंच हे पण सत्य आहे की आपल्याला मायेने जवळ घेणारे मामांशिवाय दुसरे कोणीच नाही. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुला माझ्याकडे यायचे असेल तर मीपणा नको, अहंकार नको, परमेश्वर सर्वत्र आहे. मामा सांगतात, अहंकार मोक्षप्राप्तीसाठी घातक आहे, आपण फक्त त्यासाठी निमित्त आहोत. म्हणून म्हणतात, करता आणि करविता तूच एक नाथा, माझी या ठाई वार्ता मीपणा नसेची. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. जो भक्त बाळूमामांना अनन्य भावाने शरण जातो त्याचे सारे कष्ट परमपिता परमात्मा ब्रह्मांड नायक बाळूमामा उचलतात. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, काही चुकत असेल तर त्यापासून पळून जाण्याऐवजी ते दुरुस्त करा, तरच आयुष्यात पुढे जाल. जीवनात आपल्याला कोणी फसवले तर त्याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलो नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत टिकून राहतो. मामा म्हणतात, तुम्ही कोणाची फसवणूक केली तर आज नाहीतर उद्या तुमचीही फसवणूक होणारच. जर का तुम्ही आयुष्य सत्याने जगलात तर तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षणात शांती मिळेल. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर का तुम्हाला तेच शब्द कुणीतरी बोलले तर तुमच्या मनाला काय वाटेल. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, पण भविष्य मात्र आपल्या हातात आहे. आपण जोवर काही करत नाही तोपर्यंत सर्व काही अशक्य दिसते, परंतु प्रयत्न केल्यानंतर सर्व काही शक्य होते. मामा म्हणतात, अरे बाळा, वाईट कर्म करून जर तुला वाटत असेल की मामा माझी साथ देत आहेत तर हा तुझा भ्रम आहे. फक्त ही वेळ तुझी आहे. मी त्यांच्यासोबतच शेवटपर्यंत असतो ज्यांच्या कर्माचा उद्देश वाईट नसतो. मामा सांगतात, जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका.
कारण चुलीतून निघणारा धूर हा एखाद्या भिंतीलाच काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीही नसते. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करून घेऊ नका. प्रत्येक गोष्टीचे उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलत बसाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. वेळच त्यांना त्यांची उत्तरं देणार असते. तुम्ही फक्त योग्य वेळेची वाट पहा. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहाल? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्याला त्याची चूक नसतानाही दिला असेल. ज्या कर्माने आपण दुसऱ्यांना छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. मग कितीही पैसा आणि कितीही ताकद असू द्या. म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दुखवू नका, कारण नियती बदला घेतेच. म्हणून बाळूमामांनी हे अनेक वेळा सांगितले आहे, कर्म करत असताना नेहमी कर्माची भीती बाळगून कर्म करा. तुझ्या प्रत्येक कर्माचा, प्रत्येक जन्माचा लेखाजोखा माझ्याकडे आहे. नेहमी तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, कारण एक ना एक दिवस तुम्ही त्या गोष्टीमुळेच ओळखू शकाल.
मामा म्हणतात.
फक्त थांबू नका, प्रयत्न सोडू नका, कारण जो थांबला तो संपला हे लक्षात ठेवा. जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन मदत करत असते. मामा म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आलो आहे. आयुष्यात लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुम्हाला त्रास देतील, तुमच्या परिस्थितीला लोक हसतील, पण लोक तुमच्याशी जसे काही वागत आहेत ते देवाला पाहू द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेषाची भावना निर्माण करून पापाचे भागीदार बनू नका, कारण द्वेष तुम्हालाही नष्ट करेल. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तू खूप तणावपूर्ण दिवस पार केले आहेत.
तुम्ही खूप संकटातून पुढे गेला आहात, आत्ताही संकटाचा सामना करत आहात. आता तुम्ही माझ्याकडे धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत करेन. हार मानण्याची गरज नाही. जो माझे अनन्य भावाने सेवा करतो, सतत मुखामध्ये माझं नामस्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो. जर का तुमचा माझ्यावर अटळ विश्वास असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. या महिन्यामध्ये तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर्याने तुमचे जीवन भरून जाणार आहे. मामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकता तेव्हा तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असते. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे. खूप जण म्हणतात, माझं आयुष्य खूप खराब चाललेलं आहे, माझ्या आयुष्यात खूप संकट, अडचणी आहेत. पण जर तुम्ही तुमच्या मनावर विजय प्राप्त करून तुमच्या मनातील सर्व वाईट गोष्टी, सर्व वाईट विचार एक एक करून बाहेर काढले तर चांगले विचार, चांगल्या गोष्टी सामावून घेण्यासाठी जागा होईल आणि मग तुमचे आयुष्य आपोआप सुंदर होईल. जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका झाल्यावरही तुमच्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. सगळं जवळ असूनसुद्धा मुघल हरत होते आणि जवळ काही नसूनसुद्धा मराठे जिंकत होते. याचं एकमेव कारण म्हणजे मुघल लढत होते ते फक्त महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी. आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका, तर आयुष्यात काहीतरी करून दाखवा. जगातील प्रत्येक राजाच्या दरबारात स्त्रीने गाणी, नाच केलेले आहेत, पण एकमेव राजा असा झाला की त्याच्या दरबारात स्त्री नाचवली नाही. कारण परस्त्री माते समान मानणे ही शिकवण जिजाऊंनी शिवरायांना दिली होती. तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजाऊंची ही शिकवण अंगी पाणली पाहिजे. तेव्हा आपल्या मामांना आणि शिवबांना आपल्या बालकांचा आनंद होईल.
तुम्ही सर्वजण मामांचे भक्त या मताशी सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जीवनात जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजण्याची चूक करू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा विश्वास जास्त दाखवलेला असतो हे कधीही विसरू नका. लोकांना शहाणपण शिकवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण एका मर्यादेनंतर तुमचं ज्ञान वापरून तुम्हालाच वेड्यात काढलं जाईल. समुद्राला गर्व होता, तो सर्व काही बुडावू शकतो, पण तितक्यात एक तेलाचा थेंब येतो आणि त्यावर तरंगून जातो. ज्या वेळेस तुम्हाला जाणीव होईल की आपल्या जीवनाचा प्रवास हा आपल्याला एकट्यालाच करायचा असतो, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे वादळात दिवे लावायचे स्वप्न पहा. मी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. न मागता सर्व काही मिळते, पण त्याची योग्य वेळ यावी लागते. यासाठी धीर धरा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे उत्तम कर्म करत राहा. जीवनात जेव्हा तुम्हाला सर्व काही अशक्य दिसेल तेव्हा त्यावेळी मी तुमच्यासाठी योग्य तो मार्ग तयार करेन. तुम्ही स्वातंत्र्य, समृद्धी आणि विपुलतेच्या नवीन टप्प्यात प्रवेश करत आहात, ज्याचा तुम्ही कधीही अनुभव घेतला नव्हता. या आठवड्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती दररोज वाढेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी, नातवंडासाठी पुरेशा प्रमाणात उपलब्ध होईल. बाळूमामा आज तुम्हाला म्हणत आहेत, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझ्या डोळ्यातील अश्रू मी पाहिले आहेत. अरे बाळा, तू खूप दुःखात आहेस हे मला माहीत आहे की तू काय करत आहेस. मी तुझ्या समोर आलो आहे, म्हणून बाळा आता चिंता करणे सोडून दे आणि हा संदेश शांतपणे ऐकत राहा. परमेश्वर तुला इतके काही देईन की तुला मागायलाही शब्द उरणार नाहीत.
अरे मी समजतो, मी जाणतो, मी ऐकतो, मी पाहतो. आजपर्यंत मी बरेच काही लोक पाहिले आहेत की त्यांनी स्वतःच्या नोकऱ्या गमावल्या आहेत किंवा इतरांच्या कृतीमुळे त्यांना खूप त्रास झाला आहे. तुम्हाला पुढील बारा तासामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि धनप्राप्तीचा अनुभव येईल. मामा सांगतात, अरे बाळा, या जीवनातील चमत्कारिक अनुभव पाहण्यासाठी आता तू तुझे हृदय उघड आणि तुझी वाट पाहत असणारे चमत्कार आता तुला सापडतील. परमेश्वर म्हणतो की भीतीने तुमचे मन पंगी ठेवू नका किंवा तुमच्या मनाला मागे ठेवू नका. अरे कसल्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळ. तुझ्यावर कितीही वाईट वेळ आली तरी त्या संकटाशी, त्या परिस्थितीशी मी सामना करण्याची ताकद आणि धैर्य तुला दिले आहे. आयुष्यात कुठलेही काम करत असताना विश्वास ठेवून करा, कारण ते कार्य पूर्ण होण्यासाठी लागणारा आशीर्वाद मी तुला दिला आहे. बाळूमामांचा हा प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाच्या तरी आयुष्य बदलून जाईल, कुणाच्या तरी जीवनाला नवीन दिशा मिळेल आणि तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल. त्यामुळे बाळूमामांची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. मामा म्हणतात, मी जगाचा प्रकाश आहे. जो माझ्याकडे येतो तो कधीच अंधारात चालणार नाही. जीवनात जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर लगेच जा आणि तुमच्याकडे जे काही आहे त्यातील काही गोरगरिबांना वाटा आणि मग माझ्याकडे या. मी तुमच्या आयुष्यात चमत्कार करेल. जर का तुम्ही माझ्या नियमाचे पालन केले नाही तर मात्र मी तुम्हाला कधीच पावणार नाही. मामा सांगतात, अरे जर तुला माझा आशीर्वाद हवा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करता येत नाही. विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करणे अशक्य आहे. दुसरी गोष्ट, जर का आपण आपल्या जीवनातील आणि अनंत जन्मातील झालेल्या पापांची क्षमा मामांसमोर जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत मामांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार नाही. जर का तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवून परमेश्वराचे श्रद्धेने मनाभावातून नामस्मरण केले तर रात्रीत तुमचे भयंकर कर्ज, भयंकर दुःख, दरिद्री, कटकट, सर्व नकारात्मक समस्यांचा नायनाट होईल. परमेश्वर आज तुम्हाला सांगत आहे, अरे बाळा, या आठवड्यात मी तुझे आशीर्वाद वाढवणार आहे. तुम्हाला देवाने दिलेले अंतहीन चमत्कार आणि देवाने दिलेली शक्ती ही तुम्हाला चमत्कारात दिसेल. देव तुम्हाला अगणित आशीर्वाद आणि विपुलतेच्या प्रमाणात वर्षाव करेल. परमेश्वर तुमच्यासाठी कार्य करत आहे, जे की तुमचे आयुष्य कशा प्रकारे बदलता येईल याचा तो विचार करत आहे. आयुष्यात तुम्ही ज्या गोष्टीची कल्पनासुद्धा केलेली नव्हती ती गोष्ट आता तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. अरे बाळा, तुझ्याजवळ खूप काही आहे. आज मी या सर्व गोष्टींचा उलगडा करणार आहे. म्हणून आजचा हा संदेश न टाळता जर ऐकलास तर नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. अरे बाळ, तुझं दुःख कायम राहणार नाही, कारण मी तुझ्या सोबत आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. अरे जीवनात नातं निस्वार्थी असेल तर त्याचं मोल करू नकोस आणि ते होणार पण नाही. अरे झाडांना सावली विकताना तू बघितलेस का कधी? त्यांना फक्त निस्वार्थी प्रेमच माहीत असतं. अरे बाळ, तू बघितलायस का कधी संकटांना भेदभाव करताना? तो सर्वांसाठी समानच असतो. मग तू आनंदात असताना त्यांना का आनंद वाटत नाही? अरे बाळ, तुझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीच तुला खंबीर राहायला शिकवतात. मग तू का म्हणतोस की मी काहीच शिकलो नाही? माझ्या बाळा, तू तुझ्या आयुष्यात जे चांगले वाईट अनुभव घेतले आहेस ना आणि त्याची शिकवण तू इतरांना सुद्धा दिली आहेस, त्याचं मोल खूप मोठं आहे बाळ. अरे मी तुला नेहमी सुखी जीवनाचा मंत्र शिकवत असतो, म्हणून बाळा आजही मला तुला एक मंत्र सांगायचा आहे. अरे बाळ, जरा थांब. तुला काही महत्त्वाचं आणि तुझ्या आठवणीत राहतील अशा गोष्टी मी आज तुला सांगणार आहे. अरे बाळा, आयुष्यात कधी चिंता करू नकोस. माझ्याशी संवाद साध, तुझी सर्व चिंता मिटेल. मी आहे ना तुझ्यासोबत. माझ्या बाळा, तुला कोण म्हणतं की तुझं शिक्षण नाही, तुला ज्ञान नाही?
अरे बाळ, तू जीवनात जे अनुभवलं आहेस याची कल्पना तरी आहे का, हे त्याला विचार, तुला तुझं उत्तर मिळेल. जीवनात कसलीही वाईट वेळ येऊ दे, कसल्याही परिस्थितीत तू सकारात्मक बाजूने विचार कर, तुला मार्ग नक्कीच सापडेल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. आणि होय बाळूमामा, मी तुमच्या मताशी सहमत आहे असे टाईप करा. माझ्या बाळा, तू जरी चुकला असशील ना तरी मी तुला मोठ्या मनाने माफ करेल, कारण ही आईची माया आहे आणि तुझी फक्त चूक आहे. पण बाळा, तू ही चूक नेहमी करत असशील ना तर तू माझ्या मायेची परीक्षा पाहत आहेस. अरे तुझ्या मनात माझं रूप असेल तर तुझं मन भरकटणार नाही. लक्षात ठेव बाळा, तुला खूप मोठी वाटचाल करायची आहे, रस्ता चुकून चालणार नाही. अरे तुला आनंदी पाहून मला किती बरं वाटतं याची तुला कल्पनाही करता येणार नाही. होय, विश्वास ठेवून बघ. जीवनात तू जे कार्य करत आहेस ते कार्य जर माणुसकीला धरून असेल तर तू चिंता करू नकोस, कारण तुला हात जोडण्याची वेळ येणार नाही. अरे थोडा विचार करून बघ, आजपर्यंत तू किती आव्हानं पार करून इथपर्यंत पोहोचला आहेस. तीच तर खरी तुझी ताकद, खरी तुझी क्षमता आहे बाळ. अरे जीवनात प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचला आहेस. फक्त बाळा, तू या कष्टाला कधी विसरू नकोस. आयुष्यात प्रत्येक जण तुझ्या बाजूनेच उभा असेल, हा माझा शब्द आहे बाळ. माझ्या बाळा, जीवनात प्रत्येक पाऊल चालत राहा. मार्ग सापडत नाही म्हणून काय झालं, मी आहे ना तुझ्या पाठीशी मार्ग दाखवायला. अरे तुझ्या प्रत्येक अडचणीत मी तुझ्या पाठीशी उभा आहे. फक्त माझे नामस्मरण कर आणि माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे ना तो मात्र डगमगू देऊ नकोस. अरे जीवनात चुकत आहेस, ठीक आहे, माणूस तर आहेस ना. पण बाळा, चूक सुधारलीस का? उत्तर जर हो असेल तर तो देवमाणूस असेल. अरे मी पण देवमाणूस आहे असं म्हटलंय, लक्षात ठेव. अरे ती फक्त नावाचा देवमाणूस नव्हे तर जीवनात तीच चूक पुन्हा पुन्हा करणे, मग काय समजलंस बाळा? बाळा, गमतीची गोष्ट आहे ना, मी तुला जे काही सांगितलं ते समजलं ना?
मग मला आनंद आहे. तुझा आनंद तो माझा आनंद आहे. आयुष्यात कितीतरी कठीण परिश्रमानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला आहे बाळ, याची तुला जाणीव आहे ना? मग तू चिंता करू नकोस. अरे पक्षी प्राण्यांना कधी बघितलंस का शाळेत जाऊन शिक्षण घेताना? नाही ना? मग ते तुझ्यापेक्षाही खूप समजूतदार आहेत. हे कसं आहे सांग बरं मला. निसर्गाचा नियम सर्वांसाठी सारखाच आहे. फक्त तू त्या नियमांचे किती पालन करतोस हे मात्र महत्त्वाचं आहे. अरे जीवनात तुझा नम्रपणा आणि सर्वांसाठी ठेवलेला आदर हा खूप किमतीचा आहे. सहजासहजी तो कोणालाच घेता येणार नाही. माझ्या बाळा, तू अडचणीत असो किंवा आनंदात, सतत मुखामध्ये माझं नामस्मरण कर. मी सदैव तुझ्या पाठीशी असेन. माझं बाळ आयुष्यात खूप प्रगती करत आहे. एक माणूस म्हणून खूप आनंदी आहे. याहूनही दुसरं काय हवं असतं तुझ्या या आईला. जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येणारच आहे. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनात मायेची सावली असते, म्हणूनच प्रत्येक जीव हा सुखी आहे. अरे जीवनात जर तू प्रत्येकाचे मन जिंकलास तर तू खरा माझा भक्त ठरशील. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.